आदिवासींना स्वाभिमानानं जगण्याची प्रेरणा देत त्यांच्यात परिवर्तन घडवणाऱ्या डॉक्टर प्रकाश आमटे यांना लोकसेवक दाजीसाहेब रोहिदास पाटील जनसेवा पुरस्कार दिल्यानं या पुरस्काराची उंची वाढली आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. धुळे इथं माजी मंत्री दिवंगत दाजीसाहेब पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या नावाचा पुरस्कार काल डॉक्टर प्रकाश आमटे यांना प्रदान करण्यात आला. यावेळेस ते बोलत होते. गेल्या तीन पिढ्यांपासून आमटे परिवार अविरतपणे करत असलेलं समाजकार्य पुढेही सुरू राहावं अशा त्यांनी शुभेच्छा दिल्या. दाजीसाहेब पाटील यांनी खानदेशच्या विकासासाठी आयुष्यभर काम केल्याचं सांगत त्यांच्या आठवणींना मुख्यमंत्र्यांनी उजाळा दिला. धुळे आणि खानदेशसाठी सर्व सहकार्य करण्याची ग्वाही सुद्धा त्यांनी यावेळेस दिली.
आदिवासींच्या जीवनामध्ये मोठं परिवर्तन घडवण्याचं काम, त्यांच्यातलं आत्माभिमान जागृत करण्याचं काम आणि त्यांना स्वाभिमानाने जगण्याकरता प्रेरणा देण्याचं काम हे डॉक्टर प्रकाश आमटे आणि मंदाकिनी ताईंनी त्या ठिकाणी केलं. आणि आता त्यांच्यानंतर आमटे परिवारामध्ये तिसरी पिढी ही या सगळ्या प्रकल्पांना चालवते आहे. त्यामुळे एक समर्पित जीवन असलेल्या या ठिकाणी डॉक्टर प्रकाश आमटे यांना आपण ज्यांनी आपल्या जीवनाचं समर्पण हे लोकसेवेमध्ये केलं अशा लोकनेते दाजीसाहेबांच्या नावाचा पुरस्कार दिला, त्याबद्दल आपलंही बाबा मी मनापासून अभिनंदन करतो. आज या निमित्ताने पुन्हा एकदा मी आपल्याला आश्वस्त करतो की धुळेकरांच्या पाठीशी, खानदेशाच्या पाठीशी आपलं सरकार हे संपूर्ण ताकदीनं उभं राहील.
या कार्यक्रमाला विविध मंत्री, स्थानिक खासदार, आमदार आणि डॉक्टर मंदाकिनी आमटे या उपस्थित होत्या.